मला संधी दिली. माझ्या विरोधात बलाढ्य उमेदवार होते, चालू नगराध्यक्ष होते, तरीही या पेठेने, समाजानं, पंचकृषीनं मला डोक्यावर घेतलं. शिवेंद्र महाराजांनी मला तिकीट दिली आणि डोक्यावर घेऊन मला उच्चांक मताने सातारा शहरात तात्या सगळ्यात जास्त मताधिक्यानं मला या गल्लीनं निवडून दिलं. ज्यांनी मला नगरसेवक केलं त्यांचं मी काहीतरी देणं लागत होतो, म्हणून मी मल्हारपेठ माझा वार्ड क्रमांक जुना सात याचा पूर्णपणे कायापालट करण्याचा मी प्रयत्न केला. पूर्ण जे आवश्यक होती कामं, आता मी काही सांगणार नाही, मी रस्ता केला, पूल केला, शौचालय संडास बांधली, ही केलंय असं नाही सांगत, पण पूर्ण करण्याचा मी प्रयत्न केला. अजून काही थोडी कामं राहिल्यात, ती कामं पूर्ण करण्यासाठी मला परत एकदा आज संधी मिळाली बिनविरोध म्हणून. आणि महाराज साहेबांनी, उदयन महाराजांनी, शिवेंद्र बाबांनी एक जबाबदारीनं आपल्या मल्हारपेठेत ढोरगल्ली त्या वार्डात दुसरी सीट दिली. अशोक तपाशेंची मुलगी स्नेहलताई ही तिकीट दिली आणि त्याची जबाबदारी माझ्यावर दिली. मला परवा दिवशी सुनील तात्यांचा फोन आला. मी म्हणलं, तात्या का हो, कशी काय आठवण झाली माझी? तर तात्या म्हणले, बाबा तुला अभिनंदन, महाराज साहेब बोलणार आहेत. मोठे महाराज उदयन महाराज माझ्याशी बोलले, म्हणले बाळू अभिनंदन, पार्टी कधी देणार असंच बोलले ना तात्या. तर ते मला म्हणले, बाळू मी नगरसेवक होतो, आम्ही सभागृहात एकत्र काम केले, अशोक तपाशेंनी मी, माझे सहकारी मार्गदर्शक आहेत ते, त्यांच्या मुलीला मी तिकीट दिली, माझ्या घरातली सीट आहे बाळू, ही सीट तू ताकदीने निवडून आणायचं, कुठेही गाफील राहायचं नाही, तू तुझ्यावर ही जबाबदारी आहे, तुझ्याकडे बघून मी ही सीट देतोय आणि तू ती निवडून आणायची. तात्या तुमच्याच फोनवरनं बोलत होते महाराज. महाराज म्हणले मला, तुला अरे कुठलं सभापती पद द्यायचं का उपाध्यक्ष करायचा? मी म्हणलं महाराज साहेब मला कुठलंही सभापती पद नको ना उपनगराध्यक्ष पद नको, मी तुम्ही जी दिली सीट ती सीट ताकदीनं मी निवडून आणणार. मी कधी कुठली गद्दारी केली नाही. आणि माझ्या शिवेंद्रराजेंनी, माझे नेते, माझे दैवत, त्यांनी मला सांगितलंय पक्ष असू दे, मागच्या वेळेस आघाडी होती, पण शिवेंद्र बाबांनी कधी गद्दारी केली नाही आणि तू माझा कार्यकर्ता आहेस, माझा मावळा आहेस, आपण कधी गद्दारी करायची नाही. ताकदीनं जान लावायची आणि सीट निवडून आणायची. अरे मी लहान होतो, शाळेत होतो, माझे आई वडील सांगतायत, माझा जन्म एकोणीशे एक्क्याण्णवचा आहे, त्याच्या आधीपासून या डोरगल्लीचं नेतृत्व अशोक तपासे करत होते. या समाजासाठी, या वार्डासाठी, या पंचकृषीसाठी अशोक तपाशांनी पण काहीतरी केलंय. चार लोक कामाला लावली, चार लोकांची घरं बसवली, करंजात पण जाऊन निवडून आले. असे धमकदार ताकददार अशोक तपासे होते. आज त्यांची प्रकृती खराब आहे. आज त्यांना डॉक्टरांनी सांगितलं, तात्या म्हणजे त्यांना बायपास करायला लागेल. त्यांना तीन स्टेंट बसवल्यात, आज त्यांना बायपास करायला लावले. ते आता बसले होते तरी त्यांना त्रास झाला, परत उठून खाली गेले. आज ते एकटे पडायला नको म्हणून तात्या आहेत, विनोद कुलकर्णी आहेत, शिवेंद्र बाबांनी सांगितलं, बाळू स्वतः तू उभा राहिलाय, असं वागायचं, असा प्रचार करायचा, लोकांपर्यंत जायचं, हातापाया पडायचं आणि त्यांच्या मुलीला निवडून आणायचं.
होण्याचे धैर्य मिळवले आहे. या प्रथम या प्रभागामधून उमेदवारी दिल्याबद्दल मी आपले दोन्ही महाराजांचे मनपूर्वक आभार मानते. माझा धाकटा भाऊ नगरसेवक बाळासाहेब खंदारे आपल्या प्रभागामधून नगरपालिकेच्या माध्यमातून अनेक विकास कामे केली आहेत. आता मी त्यांच्यासोबत कामे करण्याची इच्छा बाळगून आहे. तरी ही कामे पूर्ण करण्याचे आज मी तुमच्या समोर उमेदवार म्हणून उभी आहे. दोन तारखेला मला तुमचे सर्वांचे आशीर्वाद कमळ या चिन्हावर बटन दाबून द्यावा ही मनपूर्वक विनंती आहे. आणि आलेल्यांचे सगळे मी मनापासून आभार मानते. तुम्ही सर्वांनी इथं वेळ दिला आहे, दाखवून देणार आहे, कमळ दोन्ही जिंकणार आहे. नगराध्यक्षाचे उमेदवार अमोल मोहिते आहे. बाळासाहेबांनी माझी जबाबदारी घेतलेली आहे, ते पूर्णपणे पार करणार, कारण की मी त्यांची लाडकी बहीण आहे. खंबीर भाऊ माझ्या पाठीशी आहे. धन्यवाद.